पहिला kachori, मग dhokla आणि मग शेवटी पॅटीसला जिरवाय पाठवलं. सकाळ सकाळ उन्हाळ्याचं लय फ्रेश वाटत होतं. तेवढ्यात किचन मधनं भांड्याचा खनाखन आवाज यायला लागला. जाऊन बघतोय तर आई नाश्त्याची तयारी करत होती. म्हणून थांब म्हणलं, काय करू नको, नाश्ता बाहेर आणतो. तर बरं झालं आण म्हणली, म्हणून रिव्हर्स गिअर टाकून बाहेर आलो. तर पप्पा आधीच हायाबुजाला किक मारून तयारीत होतं. बहुतेक रोज पोहे उपीट खाऊन ती पण वैतागले. त्यामुळे गाडी डायरेक्ट विट्यात खानापूर रोडला बस स्टँडच्या शेजारी इंद्रायणी बेकरीला थांबवली. लागा लागा लय खतरनाक आहे बेकरी म्हणून पप्पांनी हायाबुजाला बाहेर थांबवली. आणि गेल्या गेल्या आम्ही दोघं फक्त चकाचक बेकरीच बघत बसलो. मग जरा वेळ काढून पप्पानं मालकाला नाश्त्याला काय म्हणून विचारलं, तर kachori, समोसा, पॅटीस, जिलेबी आणि चायनीज असं लय काय काय नाश्त्याला होतं. म्हणून द्या म्हणलं मालकाला सगळ्यातलं थोडं थोडं. तवर मी आणि काय काय खायला का होतं का बघतो म्हणलं. पण एवढ्या सगळ्या मिठाया बघून डोक्याला याड लागायची पाळी आली. म्हणून याड लागायच्या आधी नाश्ता करून घेतो म्हणून प्लेटा बघत बसलो, कारण विट्यात नाश्ता करायसाठी ह्यो एकदम बेस्ट स्पॉट आहे. पप्पाला म्हणलं, तुम्ही kachori खावा, मी ढोकळ्यावर फोकस करतो. म्हणून अख्खी ढोकळ्याची वडी तोंडात घालून गिळली. ती बघून मला पप्पांनी जरा माणसागत खाल्लं तर लवकर पचतं म्हणून सांगितलं. बरं बरं म्हणत एकमेकाला उलट तोंड करून बसलेल्या पॅटीसकडे लक्ष दिलं. आणि तुम्ही दोघं असं एकमेकाला वैर धरून उलट का बघताय म्हणून तोंडात घातलं. ती बघून समोसा म्हणला, मालक मी गार झालो, तुमचं लक्ष नाही माझ्याकडे. त्यामुळे त्याची नाराजी काढायसाठी त्यांच्यातल्या दोघांना पार्सल केलं. आणि तू इथंच थांब, आम्ही बाकीचा उद्योग उरकून येतो म्हणलं. आणि मग आम्ही इथल्या फेमस बंगाली मिठाचा कोपरा धरला. तर rasmalai म्हणली, तुमचं व्हिडिओ लय भारी असते, मला बी व्हिडिओ मध्ये घ्या की. म्हणून तिला नेहमी करून तोंडात घातली आणि दुखलं नाही ना विचार. ती बघून rabdi म्हणली, मला बी व्हिडिओ मध्ये घ्यायचं, मला काय दुखत नाही. ही ऐकून दोघांनी पण तिच्यावर ताव मारला. आणि जाताना rasmalai लयच मागं लागली म्हणून तिला पॅक करून घेतली. आणि तिजन समोस्याचं गार गरम युद्ध होऊ नये म्हणून दोघांना पण पिशवीत नीट ठेवलं आणि अलगद उचलून काकाला घेत. तर तुम्हाला पण विट्यात नाश्ता आणि बेकरी प्रोडक्टसाठी चांगला स्पॉट पाहिजे असेल तर खानापूर रोडला इंद्रायणी बेकरीला नक्की या.